मॉडेल स्कूल अँबेसिडर यांचे आदर्श शाळा पिंपळपाडा येथे मार्गदर्शन. जिल्हा परिषद प्राथमिक मॉडेल स्कूल पिंपळपाडा येथे मॉडेल स्कूल अँबेसिडर श्री सोमनाथ उचाळे सर व श्री पोपट राऊत सर यांनी शाळेस भेट दिली. शाळेत चालू असणाऱ्या मॉडेल स्कूलच्या उपक्रमाविषयी माहिती घेतली. तसेच शाळेतील सर्व विद्यार्थ्यांना मॉडेल स्कूलच्या सर्व उपक्रमांविषयी माहिती दिली. उपक्रमाचे फायदे सांगितले. सदर उपक्रम कसे घ्यावेत याबद्दल श्री सोमनाथ उचाळे सर यांनी सर्व विद्यार्थी व उपस्थित शिक्षकांना मार्गदर्शन केले. शाळा भरताना सुरू होणारा संगीतमय परिपाठ ते शाळा सुटण्याच्या वेळेस घेण्यात येणारे योगासने या दिवसभरातील सर्व उपक्रमांविषयी मार्गदर्शन केले. विद्यार्थ्यांनीही चांगला प्रतिसाद दिला. शाळेत सुरू असणाऱ्या मॉडेल स्कूलच्या उपक्रमाबद्दल त्यांनी समाधान व्यक्त केले. यावेळी शाळेच्या वतीने श्री सोमनाथ उचाळे व श्री पोपट राऊत सर यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. यावेळी शाळेच्या मुख्याध्यापिका योगिता गायकवाड, शाळेचे शिक्षक सचिन वसमतकर, कैलास जोपळे, गोरक्षनाथ राऊत, मनोहर कोतवाल, विलास धुळेकर, आशा वळवी मॅडम, कावेरी भोये मॅडम, श्री झिरवाळ सर उपस्थित होते.